नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आपण जे मृगबारावर आंबेबारावर सध्या बोलत आहे, तर तुम्ही आता बरेचसे व्हिडिओ बघताय, तुम्हाला वाटतं एकसारखेच व्हिडिओ आहे, एकसारखीच त्यामध्ये माहिती आहे. तर हे सध्या जे कंडिशन चालू आहे ती जवळपास एकसारखीच आहे, त्यामुळे व्हिडिओ पण तुम्हाला एकसारखे बघायला मिळत आहे. त्याच्यामध्ये थोडा बदल असतो, तो बदल आपल्याला बघायचा आहे फक्त, आणि त्याच्यावर आपल्याला आपलं नियोजन हे करायचं आहे, म्हणजे चेंज करायचं आहे. दर चार दिवसाला पाच दिवसाला पाण्याची पद्धत असो, वॉटर सोल्युबलचा विषय असो, या सर्व गोष्टीवर आपण चर्चा करतो आहे. तर आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेचे तुम्ही तीन चार व्हिडिओ बघितलेले आहे आणि तीन चार व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणवलं की कटिंग केल्यापासून पुढे कसे कसे बदल झाले, कसा बाग फुटला, कसा आर्ली फुटला, त्याच्यामध्ये आपण काय नियोजन करतो आहे, हे सगळं तुम्हाला मागेही सांगितलं आहे आणि आजही सांगतो. मागच्या दहा दिवसात काय याच्यामध्ये केलं आहे आपण आणि इथून पुढच्या पंधरा दिवसात काय करायचं आहे, कुठला रोग ऑन the way आहे, कुठला रोग येऊ राहिला आहे, कुठला येणार आहे किंवा आलेला आहे, त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि कोणती साईज गळते कोणती नाही गळत आहे हे पण तुम्हाला आज बघायला मिळेल. आणि या सर्व गोष्टीवरून तुम्ही तुमच्या बागेचं ऑब्झर्वेशन करून त्याच्यावर काम करू शकता. आपलं काम एवढंच आहे की ज्यांच्यापर्यंत मी पोहोचू नाही शकत त्यांना या व्हिडिओमार्फत बऱ्यापैकी माहिती मिळावी आणि त्यातून त्यांनी आपलं पीक दुरुस्त करावं, चांगलं करावं. आणि याच्यामध्ये ज्यां ज्यांना असं वाटते की माझा प्रॉपर सल्ला मिळाला पाहिजे, बागेत येऊन सल्ला मिळाला पाहिजे, तर त्यांना आपण प्रॉपर सल्ला पण देतो, बागेत येऊन व्हिजिट पण करतो. पण त्याचे जे एक व्हिजिट चार्ज आहे, फ्रीमध्ये आज कुठेही काम केलं जात नाही आणि फ्रीच्या सल्ल्याला महत्त्वही नाही आहे, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि मी पण हे जे क्षेत्र निवडलेलं आहे प्रायव्हेट कन्सल्टन्सीचं, हे माझ्या स्वतःसाठी पण आणि शेतकऱ्यांसाठी पण आहे. तर त्यामुळं या जे काही माझं फीज आहे ते तुम्हाला सांगितलं जाते फोनवर. आणि फोनवर खूप जास्त सल्ला घेऊन वेळ घेऊन म्हणजे तुम्ही अपेक्षा धरू नका की मी खूप फोनवर वेळ देईल, कारण तेवढा वेळ नसतो. बागेत व्हिजिट करून आल्यानंतर फोनवर परत परत बोलायला मला ते अडचण जाते आणि माझी प्रायव्हसी मिस होते. तर त्यामुळं श शक्यतोवर व्हिडिओमधून जेवढी तुम्हाला माहिती घेता येईल तेवढी घ्या आणि काही अडचण असल्यास, खूप मोठी अडचण असल्यास तरच फोन करा आणि जर तुम्हाला बागेमध्ये प्रॉपर व्हिजिट पाहिजे असेल त्यासाठी पण संपर्क करा. बघा, या बागेमध्ये आपण मागच्या दहा दहा पंधरा दिवसाआधी पण व्हिडिओ बनवला होता, त्याच्या पंधरा दिवसाआधी अशा आपण तीन चार व्हिडिओ इथे बनवलेले आहे. आता तुम्हाला इथली साईज दाखवतो, गळीचं प्रमाण दाखवतो. हे बघा, इथे आता मार्क दिसते गळल्याचे. एक फळ असं सेट झालं आहे, एक फळ ह्या साईजचं सेट झालं आहे. अशा प्रकारे बरीच साईज चांगली सेटिंग कंप्लीट झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला गळ पण पाहायला मिळते. तर ही जी गळ आहे तर ही गळ आपल्याला म्हणजे अवॉइड करायची नाही. जी मोठी मोठे फळं दिसते ते आता गळायला नाही पाहिजे शक्यतोवर. कधी कधी एखाद्या वेळेस होते की झाडाने खूप जास्त माल सेट केल्यानंतर पण मोठं फळ गळते, पण तेही गळू नये याची आपल्याला काळजी घ्यायची. आत्ता इथून पुढं गळ आपल्याला थांबवायची आहे, कारण आधीपर्यंत मी सांगत होतो नॅचरल गळ नॅचरल गळ, पण आता जी गळ होणार आहे ती नॅचरल होणार नाही आहे, कारण आतापर्यंत ढगाळ वातावरण आणि वातावरण खूप खराब होतं, ते आपल्या हातात नव्हतं. आता ऊन पडायला लागलं आहे तीन दिवसापासून. आता इथून पुढे जे गळ होणार आहे ती आपल्याला त्रासदायक ठरणार आहे, आपला माल कमी करणार आहे. त्यामुळे शक्यतोवर आता गळीसाठी प्रॉपर प्रयत्न आपल्याला करायचे आहे. हे बघा, इथे पण तुम्हाला गळ दिसते आणि अशी वर सेटिंग पण आहे, पण हे झाडांचं वय बघता जे दहा वर्षाचं झाडं आहे, दहा वर्षाच्या झाडाला माल आपण चार पाच सहा सात इव्हन आठ कॅरेटपर्यंतसुद्धा माल घेऊ शकतो. त्यामुळं आपण माल इथे कितीही म्हणजे भरपूर फळांची संख्या लागेल तेव्हा ते कॅरेट आपल्याला जुळेल, कारण साईज होऊन होऊन एक लिमिटमध्ये होते. हे तुम्हाला पण माहीत आहे, संत्र्याची साईज लिमिटमध्ये होते, त्याच्या पुढं साईज होत नाही. आता हे तुम्हाला बघा झाडं दिसते, तर इथे आपण कटिंग केल्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. याच वर्षी फेब्रुवारीमध्ये महिन्यामध्ये आपण इथे कटिंग केली होती. कटिंगमध्ये आपण फळकाड्या ठेवल्या होत्या, प्रॉपर अमरावतीच्या लोकांकडून आपण कटिंग करून घेतली होती इथे, आणि त्यांनी एकदम एक्सलंट अशी कटिंग केलेली. फळकाड्या ठेवून झाडामध्ये सूर्यप्रकाश कसा आणायचा, कुठली फांदी कट करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास त्यांचा चांगला असल्यामुळं त्यांनी परफेक्ट कटिंग केली आणि याला बारही लागला, बागही फेल नाही गेला. आणि यावर्षी ताण हा परफेक्ट बसल्याचं पण एक तेवढंच बार फुटण्यासाठी चांगलं कारण आहे. आता बघा इकडे तुम्हाला कमी गळ दिसते, म्हणजे गळत दिसत नाही. आता एक सिंगल डबल फळ दिसतंय तुम्हाला. तर ह्या झाडाला वर असं बघितल्यानंतर सहज फळ दिसत नाही. बघा आता आतमध्ये एका फांदीला नाही म्हणजे फळ नाही असं नाही. हे बघा इथे फळं आहे अशा प्रकारचे, आणि हिरव्या पानामध्ये आता मोठे होऊन राहिले म्हणून ते दिसतंय. ज्या ज्या लोकांचे लेट बाग फुटले असेल, जूनच्या स्टार्टला बाग फुटले असेल, त्यांचे आता दिसायला बंद झालेले आहे फळं. पाला जास्त असेल झाडामध्ये तर फळं दिसणार नाही, त्यामुळे त्यांनी घाबरू नका की फुलं तर भरपूर आले होते सगळेच गळाले काय, असं होत नाही शक्यतोवर. हे बघा याच्यामध्ये तुम्हाला गळ पण पाहायला मिळते. आणि अशी गळ पाहिल्यानंतर आता आपण हेच झाड जर वर बघितलं तर वर आपल्याला व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त हिरवा पाला दिसतोय, ते माहीत आहे मला. तर जर आपण त्याच्या जवळ गेलो, आतमध्ये गेलो तर आपल्याला फळाची झालेली साईज लक्षात येईल. आतमध्ये शेंड्याला सर्वीकडे याला फळं लागलेले आहे. अशा प्रकारे सेटिंग होतच आहे. आणि आता ही सेटिंग गळीच्या पुढे गेलेली आहे, पण आता जे फळं मोठे गळणार ते आपल्याला त्रासदायक आहे. आता हे झालं तुम्हाला फळा किती सेट आहे, किती गळत आहे, कोणती गळ धोकादायक आहे हे सांगितलं आहे. ह्याच्यासाठीच्या उपाययोजना काय करायच्या? आता ऊन पडायला लागलं आहे, वापसा कंडिशनमध्ये राह हे आहे, जमीन आहे, तर पाणी सुरू करायचं आहे, पाणी कंटिन्यू द्यायचं आहे. दोन दिवसाआड, दोन तास, तीन तास तुमच्या जमिनीच्या स्ट्रक्चरप्रमाणे देऊ शकता. जमिनीचा पोत कसा आहे तसं त्याप्रमाणे पाण्याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि पाण्यासोबत आपल्याला जर बेसल डोस टाकणं होत असेल लगेच दोन तीन दिवसामध्ये तर वॉटर सोल्युबल द्यायची गरज नाही आहे. बेसल डोस टाकून घ्या. मागील व्हिडिओमध्ये मी बेसल डोस सांगितलेला आहे, तोच बेसल डोस आपल्याला इथे टाकायचा आहे. आणि त्याच्यामध्ये चेंजेस जे ग्रॅममध्ये चेंजेस आहे ते आपल्या झाडाच्या म्हणजे घेऱ्याप्रमाणे आपल्याला किंवा वयाप्रमाणे शंभर दोनशे दोनशे ग्रॅम इकडे तिकडे करून चेंजेस करायचं आहे. <coughs> हे बघा, इथे आपण खत टाकून घेतलेलं आहे. खत तुम्हाला दिसते, याला पाणी पण मिळालेलं आहे. आता हे खत बऱ्यापैकी लागू होत आहे. वॉटर सोल्युबलचं पण आपण बारा एकसष्टचा डोस ते एक दिला आहे, झिरो साठ वीसचा आधी दिला होता. आणि आता इथून पुढं आपण याला वॉटर सोल्युबलमध्ये बारा एकसष्ट झिरो पुढील एक महिन्यासाठी कंटिन्यू ठेवणार आहे. बारा एकसष्ट झिरो ते जे फॉस्फरस आणि नायट्रोजन जे आहे, बाकी पोटॅश वगैरे जे आहे गोष्टी आहे ते जमिनीत अवेलेबल आहेत, त्या अपटेक होतच राहतात. आणि इथून पुढं आपण स्लरी सुरू करणार आहे याच्यामध्ये. तर स्लरी जे आहे, स्लरीमध्ये काय काय मटेरियल घ्यायचं आपल्याला, दोनशे लिटर पाण्यासाठी दोन घमिले किंवा तीस किलो शेणखत घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला दही घ्यायचं आहे दोन ते तीन किलो, त्यासोबत गूळ घ्यायचं आहे आपल्याला तीन ते पाच किलो, त्याच्यासोबत अंडे घ्यायचे आपल्याला दहा, आणि त्याच्यासोबत आपल्याला ॲझोटोबॅक्टर घ्यायचं आहे आणि गोमूत्र घ्यायचं आपल्याला जितकं मिळेल तितकं दहा वीस पंचवीस लिटरपर्यंत घेऊ शकता. तर या गोष्टी आपल्याला जमिनीचा पोत सुधारणे, मुळाची वाढ चांगली राहणे आणि बुरशीची संख्या कमी होणे यासाठी आपण हे स्लरी देणार आहे. तर स्लरीमध्ये स्लरी आपल्याला किती दिवस ठेवायचे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सहा ते सात दिवस स्लरी ठेवायची आहे, त्यानंतर सोडायचं आहे. शक्यतो ज्यांना शक्य असेल त्यांनी मडपंपानी किंवा डायरेक्ट झाडाला स्लरी ओतायला पाहिजे, जे सगळ्यात भारी. आणि ज्यांना शक्य नसेल ते गोष्ट त्यांनी ते गाळून ड्रिपनी सोडलेलं तरी ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे झाडांची काळजी घ्यायची. आता पुढचा विषय राहिला स्प्रेचा. ही गळ कंट्रोल करण्यासाठी स्प्रे घ्यायचा का? तर स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला. इथून पुढं आपण रोको, रेडोमिल, त्याच्यानंतर ताकद या तीनपैकी एक कुठलंही बुरशीनाशक घेऊ शकता. त्यासोबत एक कीटकनाशक, ज्या ज्या क्षेत्रामध्ये जे जो प्रॉब्लेम सुरू आहे. आता मागील दोन तीन दिवसात मी सांगतोय की कोळीचा अटॅक सुरू व्हायला लागलेला आहे, पानावर टिपके दिसायला लागलेले आहे. तर प्रत्येकाने आपापल्या पानावर लक्ष देऊनच तो स्प्रे घ्यावा कोळीचा, याच्यामुळे ॲड करू शकता. आणि जर ते नसेल तर एक साधं कीटकनाशक घेऊ शकता. आणि अशा कंडिशनमध्ये आता इथून पुढं क्लोरोसायपर किंवा प्रोफेनोसायपर आपण घेऊ शकतो.
मग लोक आधी पण देतात बरेच, पण आपण देत नाही. फुलं अवस्थेत फुलं अवस्थेतून छोटी सेटिंग असताना सुद्धा प्रोफेनोसायपर देतात, क्लोरोसायपर देतात. आपण ते टाळतो कारण त्यांनी सेटिंगला त्रास होतो. तर अशा प्रकारे आपल्याला स्प्रेचं नियोजन करायचं आहे. टॉनिकमध्ये तुम्ही मायक्रोट्रेंड, आर्थोसिलिसिक ॲसिड, आर्थोसिलिसिक ॲसिड मी कायम सांगत असतो, ओ एस ए, ते तुम्ही कायम महिन्याला एक स्प्रे तर ठेवाच. आर्थो कुठल्याही कंपनीचं घ्या, पण आर्थोसिलिसिक ॲसिड हे आलंच पाहिजे. त्याचा आपल्या झाडाला सर्वांगीण विकासासाठी फायदाच होतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला वॉटर सोल्युबल तुम्हाला त्या सांगून झालं आहे. पुढील एक महिन्याचं नियोजन काय आहे, बेसल डोस टाका त्या तुम्हाला सांगितलंच आहे. आता पुढचा स्प्रे तुम्हाला सांगितला आहे. आता कॅल्शियम बोरॉन ज्यांचं झालं आहे सोडून त्यांनी ठीक आहे, ज्यांचं सोडून झालं नसेल त्यांनी पण पंधरा वीस दिवसातून रिपीट करा, दोन वेळेस द्या. आता आपल्यासमोर काय दिसते, गवत बुडातलं, झाडाची उंची या सगळ्या गोष्टी बरोबर आहे. तणनाशक मारू शकता, पण वारा खूप जास्त आहे आणि सेटिंग सेन्सिटिव्ह फेजमध्ये आहे, त्यामुळे शक्यतोवर बुडं हे खुरपून घेतलेले चांगले. आणि बुडाच्या बाजूला जास्त गवत नाही आहे, इथे मध्ये रोटा मारून झालेला आहे, त्यामुळे इथे गवत नाही आहे, थोडं थोडं उगते. तर हे उगल्यानंतर सेटिंग थोडी अजून मोठी झाल्यावर, वारे शांत झाल्यावर आपण याच्यामध्ये तणनाशक मारू शकतो. स्वीप पॉवर, फेरिओ किंवा क्लीन पॉवर या तीनपैकी कुठलंही एक तणनाशक घेऊ शकता. आणि नंतर स बुडं सोडून बाकीचे सगळ्याला मारून घ्यायचं. सध्या तरी आपल्याला बुडं खुरपून घ्यायचे आहे. हे बुडं सध्या नाही खुरपले दहा दिवस तरी चालते, पण जर शक्य झालं तर ते खुरपून घ्यायचे. आता आपल्याला मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कटिंगचे फायदे कसे होतात. आता याच्यापासून याच्यामध्ये तुम्हाला दिसते, याच्यामध्ये कटिंग केल्यानंतर फळं कसे लागले हे तुमच्यासमोर आहे. बाग हा शंभर टक्के फुटलेला आहे चांगला. शंभर टक्केच्या पुढं काय असतं फुटणे हे तुम्हाला पुढं दाखवतो. पुढे जे आहे पुढच्या तीन लाईनी आपण मागच्या वर्षी कट केलेल्या आहे आणि त्यात मागच्या वर्षी कट केल्यानंतर मागच्या वर्षी त्या जास्त कट केल्या होत्या आपण. डीप कट ट्रायल बेसवर ड्रीप कट मारला होता जास्त, त्याला फळकाड्यांची संख्या खूप कमी ठेवली होती. तर तिथे काय झालं आहे ते पण आपण पुढे बघूया. सध्या तरी आपल्याला ह्या बागेत ज्या अडचणी आहे त्या तुम्हाला मी इथे सांगितलं आहे. सध्या इथे आपल्याला कोळीचा इफेक्ट दिसलेला नाही आहे, त्या मोठ्या त्यामुळे आपण इथे कोळीचा स्प्रे घेणार नाही आहे, कारण कोळी जेव्हा येतो तेव्हाच म्हणजे शोधता आला पाहिजे. असं नाही की कोळी पार थर्ड स्टेपला गेला आणि मग आपण त्याच्यावर हे करतोय, स्प्रे घेतोय, तर मग नुकसान होणारच. पण तेच महत्त्वाचं आहे ऑब्झर्वेशन. जे शेतकरी ऑब्झर्वेशन चांगलं करतात त्यांना कुठलाच रोग लवकर येत नाही किंवा जास्त त्रास देत नाही आला तरी. तर आता आपण बघूया पुढचा तीन रो म्हणजे तीन लाईनमध्ये काय चेंजेस झाले, याच्यामध्ये माल किती लागला, पाल्याची संख्या किती आहे आणि गळ कशी आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आलो आहे आज आता तीन लाईनीमध्ये. हे जे हे एक लाईन, त्याच्यानंतर ही दुसरी लाईन, आता त्या बाकीच्या आपण आतापर्यंत व्हिडिओ पाहिला त्या लाईनीचा आणि या लाईनीचा फरक तुमच्या नजरेसमोर आहे किंवा इथून पण आपण बघू शकतो. हे जे बाजू आहे हे यावर्षी कट केलेली आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि ही मागच्या वर्षाच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये. ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की याचा घेर किती भारी झालेला आहे आणि तरीही झाडं आता एकत्र व्हायला लागले आहे एकच वर्षामध्ये, एक दीड वर्षामध्ये म्हणू. तर इथे आपल्याला गळ कशी आहे ते बघा. तर इथे आपल्याला गळ भरपूर दिसते आणि गवत असल्यामुळे गवताच्या खाली पण झाकले गेलेले आहे. छोट्या फळांची गळ जास्त दिसते, इथे आपल्याला मोठं फळ जाणवत नाही. तर आपण आता बघूया वर काय आहे परिस्थिती. वर मोठे फळं सेट झालेले आहे, भरपूर सेट झालेले आहे, कारण याच्यामध्ये वर शेंड्याला पण माल आपण पाहिलेला होता आणि आम्ही स्वतः तो पाहिलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारची सेटिंग इथे झालेली आहे. आता या साईजचं फळ आहे आता इथे काढताना आपल्याला दिसत नाही आहे. पुढच्या झाडात आपण बघूया. हे काळे काळे जे झालेले आहे ते पण गळलेलेच आहे. काही हिरवे फळं मोठे पण दिसते आपल्याला. हे तर हे साईज आहे, ही खूप मोठी नाही पण हे पण आपल्याला शक्यतोवर गळायचे नाही आहे, गळली नाही पाहिजे. आता तुमच्यासमोर तुम्हाला मी फळ दाखवून इथे लाईव्ह दाखवतो. आता हे फळ आणि हे फळ ह्याच्यामधली तफावत बघा. आता हे झाडाला जे फळ आहे हे गळायला बिलकुल नाही पाहिजे आणि असं फळ एखाद्या वेळेस झाड सोडू शकते परत किंवा रोगाने पण गळू शकते, तर ती आपल्याला काळजी घ्यायची. आणि एक वर्षाच्या कटिंगनंतर मागच्या वर्षी ह्या बागेमध्ये खूप कमी माल होता आणि यावर्षी जे सेटिंग झालेली ती शंभर टक्के. आता हा बाग जो फुटला होता हा जवळपास दीडशे टक्क्याच्या पुढं फुटलेला होता. एका झाडाखाली माझ्या मते पाचशे ते सातशे फळं गळाले, म्हणजे याचा अर्थ वर पण तेवढेच फळं, त्याच्यापेक्षा जास्त फळं हे सेट झालेले आहे. आता आपल्याला इथे बघा मिलीबग जाणवतोय आणि हा मिलीबग जिवंत आहे. आपण दाबून बघितलं तर मिलीबग आपल्याला जिवंत दिसलाय, त्यामुळे इथे आपल्याला थोडंसं मिलीबगवर पण काम करायचं आहे. इथे बघा ह्या फांदीने चारचे चारही पानं फा फळं गाळले. तर असे चारचे चारही फळं गळायला नाही पाहिजे. आता याच्यावरून लक्षात येते की ही गळ थोडी आपल्याला त्रासदायक होऊ शकणार आहे. त्यामुळे इथे आपल्याला पुढचा जो स्प्रे घ्यायचा आहे तो लवकरात लवकर घ्यायचा आहे. जो वातावरणाचा बदल होतो आहे त्याच्यानुसार आपल्याला तो स्प्रे घेणं गरजेचं आहे. हे झाड पण खूप छान फुटलेलं आहे, वर शेंड्यापर्यंत माल दिसतोय. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण जर खाली गळ बघितली तर गळ आहे म्हणजे याचा अर्थ इथे वर माल पण आहे. अशा प्रकारे जर खाली आपण बघितलं आतमध्ये जिथं आपल्याला बघता येते तिथं, तर इथे अशा प्रकारची सेटिंग झालेली आहे. तर इथे सेटिंगला अडचण नाही आहे, माल भरपूर असल्यामुळं गळ पण हे आपल्याला सहन करण्याजोगे आहे. पण बऱ्याच लोकांना यावर्षी माल कमी लागलेला आहे, मापात माल आहे. अशा लोकांना गळ ही त्रासदायक ठरू शकते. त्यामुळं गळीवर लक्ष ठेवा, आपल्या <coughs> न्यूट्रिशनवर लक्ष ठेवा. न्यूट्रिशन जितकं बॅलन्स देऊ आणि वेळोवेळी देऊ. आता बॅलन्स दिलेलं झाड घेते, म्हणजे खत दिलेलं झाड घेते, पण मागच्या जो पंधरा वीस दिवसाचा काळ होता ढगाळ वातावरण, त्या ढ ढगाळ वातावरणामध्ये झाड अपटेक करत नव्हतं. अशा वेळेस कितीही खत दिले तरी ते अपटेक होणार नव्हते, म्हणून आपण ते खतं थांबवले होते. मागच्या आठ दिवसपासून मी सांगतोय की खतं आपल्याला सुरू करायचे, बेसल डोस, तर तो बऱ्याच शेतकऱ्यांचा टाकून झालेला आहे. काहींचा जमिनीच्या मेहनतीमुळं राहिला आहे, तो पुढच्या एक आठ दिवसामध्ये कंप्लीट करून घ्या. आणि वॉटर सोल्युबल पण जे सांगितलं आहे ते कंटिन्यू करा. आणि याच्यापेक्षा जे काही तुम्हाला नवीन माहिती लागली, याच्यापेक्षा काही तुमच्याकडे जे नवीन प्रॉब्लेम असेल ते सुद्धा शेअर करा, म्हणजे त्याच्यावर पण आपल्याला सल्ला देता येईल चांगला. आणि कमेंट्समध्ये सांगत चला की कुठल्या एरियातून तुम्ही बोलताय आणि कुठल्या एरियात कुठल्या प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यावर आपण बऱ्यापैकी सल्ला द्यायचा प्रयत्न करूया, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांना त्याची मदत होईल. आणि फोन शक्यतो यूट्यूबवर हे कमेंट्समध्ये तुम्ही टाकू शकता. आणि फोन करायचं म्हटल्यावर जर खूप महत्त्वाचं असेल आणि ती माहिती यूट्यूबची कळली नसेल काही, सर्व जवळपास डिटेलमध्ये सांगतोच मी, पण जर कळली नसेल तरच कॉल करा. आणि जर तुम्हाला योग्य सल्ला जागेवर येऊन लागला तर त्याच्यासाठी पण आपली सर्व्हिस आहे, त्या सर्व्हिसचा लाभ घ्या. धन्यवाद.